सातपूर परिसरात आता एखाद्या कार्यक्रमासाठी जर महिला रात्रीच्या वेळी घराच्या बाहेर पडत असाल तर थांबा, ही बातमी तुमच्यासाठी. कारण सातपूरमध्ये आता चेन स्नॅचिंग करणारी चोरट्यांची टोळीचा वावर हा सुरू झाला आहे. सातपूरच्या पपई नर्सरी या ठिकाणी परिसरामध्ये नगरसेविका माधुरी गणेश बोरकर यांच्या घराशेजारी रात्री आठ वाजता रुपाली चौधरी या हळदी कुंकू कार्यक्रमाहून घरी येत असताना एका अज्ञात इसमाने त्यांचं एक ग्रॅम सोन्याचं मंगळसूत्र गळ्यातून हिसकावून नेत पळ काढला आहे. दरम्यान आमच्याच परिसरामध्ये आम्ही असुरक्षित असल्याचं यावेळी रुपाली चौधरी यांनी सांगितलं आहे.
हळदी कुंकाला जाऊन येत होती तर माझी ना पोत होती ती एकदम जोरात मागून येऊन खेचली, त्याच्यामुळे मला इथं क्रॅश पण पडलेला आहे.
आठ वाजे.
आठ वाजेच्या आसपास असेल.
ताई, नेमका हा प्रकार कुठं घडला?
आपण जिथं उभे जोशी डॉक्टर नर्सिंग होमच्या शेजारीच समोरच.
किती तोळ्याची होती?
ते नाही, मिक्स होती माझी, सोन्याची नव्हती.
अच्छा.
पण सोन्याची जरी नसली, मला पोत सोन्याची असली तरी गेली असती तर त्याचं काहीच नाही वाटत, पण महिलांची सेफ्टी महत्वाची नाही का? जर त्याने काही ब्लेड असतं, चाकू असतं त्याच्याकडे, तर आम्ही काय करायचं?
ताई, किती जण होते ते?
एकच होता, पाय पाय होता.
गाडीवर होतं का पायपे होता? अच्छा, काही वर्णन?
घरापासून दोन मिनिटं अंतरावर झालं आणि.
वर्णन व्हाईट शर्ट होता आणि ब्लॅक पॅन्ट होती आणि केस असे थोडे इथं कुरळे वाटले मला, कारण तो मागून होता. मी जस्ट पाहिलं तोपर्यंत धावत गेलेला होता तो.
दरम्यान या सर्व प्रकारामध्ये रुपाली चौधरी यांच्या मानेवर देखील ओळखळ गेल्याचं समोर आलं आहे. दरम्यान या घटनेची माहिती सातपूर पोलिसांना मिळताच तातडीने डीपी पथकाचे कर्मचारी सागर गुंजाळ यांनी घटनास्थळी पाहणी करत चेन स्नॅचिंग करणाऱ्या टोळीतील आरोपींना लवकरात लवकर जेरबंद करू असं सांगितलं आहे. दरम्यान वाढती गुन्हेगारीला नेमका अंकुश लागणार तरी कधी, असा प्रश्न देखील यावेळी उपस्थित होत आहे. तुषार ढेपले, अटल न्यूज, नाशिक.